जगातील सर्वात मोठ्या लोकशाही राष्ट्रामध्ये मध्ये मतदान हा एक पवित्र हक्क आहे. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशान्वये दिनांक एक सात दोन हजार चोवीस या नवीन अर्हता दिनांकावर आधारित मतदार मोजणी मतदार नोंदणी कार्यक्रम घोषित झालेला आहे. त्यामध्ये पंचवीस सहा दोन हजार चोवीस ते नऊ आठ दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये हा कार्यक्रम राबविण्यात येणार आहे. ज्या नवमतदारांना आपले नाव नोंदवायचे आहे त्यांनी रहिवास पुरावा, वयाचा पुरावा व आपले छायाचित्र यासह नमुना नंबर सहा भरणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर आपल्या नावामध्ये, पत्त्यामध्ये व इपिक कार्डावरील काही बदल करावयाचा असल्यास नमुना नंबर आठ भरणे अपेक्षित आहे. त्याचबरोबर आपल्या ऑलरेडी मतदार म्हणून नोंदवलेले जे मतदार आहेत त्यांचं निधन झालं असेल किंवा कायमस्वरूपी गाव सोडून गेले असेल तर त्यांच्यासाठी नमुना सात भरण्याची कारवाईसुद्धा आपण या कालावधीमध्ये करणार आहोत. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदानाचा टक्का वाढावा यासाठी आयोगाने निर्देशित केल्यानुसार आपण एकशे शहाण्णव आंबेगाव विधानसभा मतदारसंघातील तीनशे अडतीस मतदान केंद्रावर विशेष कॅम्पचं सुद्धा आयोजन आपण करणार आहोत आणि त्या कॅम्पच्या तारखा दिनांक सत्तावीस व अठ्ठावीस जुलै आणि तीन व चार ऑगस्ट या राहणार आहेत. या चार दिवशी शनिवार आणि रविवार प्रामुख्याने हे सदर शिबिर राहणार आहेत आणि या चारही दिवशी आपले मतदान केंद्रस्तरीय अधिकारी पूर्ण वेळ आपापल्या मतदान केंद्रावर राहून सदर कार्यक्रम पार पाडणार आहेत.